नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करमाळा शहरामध्येच या ठिकाणी काही महिला महेश चिवटे यांच्या, जे शिवसेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्या ऑफिससमोर आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या महिलांकडे अ, एक निवेदन आहे. ते निवेदन कशाचं आहे आणि ते या ठिकाणी कशासाठी आलेले आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मावशी, मावशी तुमचं नाव काय?
लक्ष्मी किरवे.
बरं, कुठल्या तुम्ही?
तेली गल्ली.
करमाळ्यातले?
हां, आम्हाला दोन महिन्यातून तीन महिन्यातून दीड हजार रुपये मिळतात, आमचं काय भागत नाही.
बर.
आमची गरीब परिस्थिती, जुनं भांडी करून खातोय. आमचं हीच मागणी आहे, तीन हजार रुपये हो आम्हाला याची मागणी.
म्हणजे शासनाकडनं?
बा हां हां आणि लाडक्या बहिणींनाच मिळतं आहे ना, आम्हाला नाही मिळत. दीडच हजार रुपये मिळतं आणि लाडक्या बहिणींना दोनदा दोनदा मिळलं तीन तीन हजार रुपये. एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
आता तुम्ही कशाचं निवेदन घेऊन आला इथं?
आम्ही आम्हाला दीड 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 हजारात भागत नाही आणि आमचं एवढं आहे की म्हणणं आहे की तीन हजार व्हावं, आमचा ह्या विचार करावा.
हा.
आणि लाडक्या बहिणींनाच मिळतात पैसे. आणि आम्ही महेश चिवटे आले, सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले आहे, आमचा एवढा विचार करावा आणि तुम्हीच तुम्हीच परत हो मुख्यमंत्री हो म्हणून आमची एवढी अपेक्षा आहे.
बर. होय. काय काय नाव?
हॅलो, आम्हाला दीड हजार मिळतात, आमचं काय भागत नाही, गोळ्या औषधालाच पुरत नाही.
हा.
विचार करा साहेब.
बर, तुम्ही कुठले?
करमाळ्याचंच. हां हां हां.
करमाळ्याचेच आहेत का? होय.
सगळ्या बाया करमाळ्यातल्याच आहे.
म्हणजे स- सर्व सगळ्या इथं विधवाच महिला सगळ्या आलेल्या आहेत त्या.
आलो.
मग तुम्हाला अं, कुठल्या संजय गांधी निराधार योजनेतनं मिळतात का पैसे?
हां हां, त्यांचंच आहे दीड हजार.
बर
प म लाडक्या बहिणीला मिळते तर आम्हाला मिळलं नाही अजून.
बर बर बर. म्हणजे तुमचा बी कुठंतरी विचार व्हावा असं अपेक्षा आहे.
अजून हा, विचार करा आमचा बी.
हा. बर. मावशी, तुमचं नाव काय?
मनीषा कल्याण क्षीरसागर.
बर
आम्हाला महिन्यातनं दीड हजार रुपये महिन्याला, पण दर महिन्याला पण येत नाही, तीन महिन्यातनं एकदा येतात.
बर बर.
दीड हजार रुपये महिना आम्हाला त्यात भागत नाही, आम्हाला प वाढून पाहिजे. मी
मग आता क तुमचं घरचं कसं भागतंय काय?
मग मी लोकांचे धुणे भांड्याचे कामं करून खाते, मला कुणी नाही, दोन मुली आहेत, त्या पण आपापल्या घरी गेल्यात.
बर बर बर. हा.
लोकांचे धुणे भांडे करून खाते मी, मला कुणी सुद्धा नाही आहे.
बर. मग आता औषध पाण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी पैसे पाहिजे मग.
हा.
बर. अ, ताई, आपलं नाव काय?
लीना सोपान भरते.
बर, करमाळ्यातल्याच?
करमाळ्यातले, तेली तेली गल्ली, करमाळा.
बर बर.
भाड्याच्या रूममध्ये राहते सध्या.
हा.
सुमननगरमध्ये भाड्याने राहते मी. मला पण संजय गांधीचे पैसे मिळतात दीड हजार रुपये, पण महिन्याला नाही येत तेवढे पैसे.
बर.
आणि भाडं ते जाऊन खर्च, मी एक दोन तीन घरचे कामं करते भांड्याचे, पण एवढ्यात काही होत नाही ॲडजस्ट. तर माझी विनंती आहे की महेश भाऊंच्या ऑफिसला आलो आहे आम्ही, तर त्यांना सांगितलं, त्यांच्याकडं आमचे तक्रार म्हणजे आमचे काय म्हणणे आहे ते मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घ्यावी.
दखल घ्यावी. बरं, आता मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी केले, तुमच्यासाठी काय करावे अशा अपेक्षा आहे?
आणि आम्हाला थोडीशी पगार वाढवून दिली तरी चालेल. आमची अशी म्हणजे माझी काही अशी हे नाही की त्यांना त्यांचं केलं म्हणून हा, पण
नाही ना, पण घर घरदार सगळं म्हणजे कुठेतरी हातभार लागतो ना.
नाही, हो, थोडंफार त्यांनी लक्ष द्यावे आमच्याकडे, कारण सगळं विकतचं भाड्याचं आणि सासर माहेरचं काही सपोर्ट नाही आहे. आणि मुलगा आहे एक छोटा आहे, म्हणजे तो काही अजून कमवत वगैरे नाही, शिकतोय. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की त्यांनी
परत परत मुख्यमंत्री करणार का?
हो परत त्यांना
बरं, त्यांच्या त्यांच्या योजना, त्यांचं काम कसं वाटतं मुख्यमंत्री?
छान आहे त्यांचं काम, हे आवडलं म्हणूनच तर त्यांच्या त्यांच्याकडं आम्ही निवेदन करायला लागलो की आम्हाला थोडंसं आमच्याकडं लक्ष द्या म्हणून.
मावशी, आपलं नाव काय?
पुष्पा मारुती क्षीरसागर.
बर
दीड हजार रुपये पगार मिळते, ते बी दोन तीन महिन्याला मिळते. मला बीपीचा आजार आहे. एक मुलगा आहे मला, कुणी नाही, एकच मुलगा आहे, ते बी आदू आहे, त्याला सांभाळावं लागतं मला, अपंग आहे. आणि त्या गोळ्या औषध ती हजार रुपये ती म, पुरतच नाहीत तेवढे.
गोळ्या गोळ्या औषधाचं कसं वागतं? बर,
मग माझी अपेक्षा आहे की वाढून मिळावा आणि मुख्यमंत्री हेच असावं माझी विनंती.
मुख्यमंत्री करतील का? नाही, पण करतील का आता ही तुम्ही मागणी करताय, निवेदन देताय मुख्यमंत्र्यांना, ते करतील करतील का नाही?
हा, करते, करू की, करतील ना.
अपेक्षा आहे का?
हा,
जशा लाडकी बहीण तसे आम्ही पण त्यांच्या लाडक्या बहिणी.
आम्ही त्यांच्या लाडक्या आजी आई कोण असन ते.
बर बर बर. काय मावशी, आपलं नाव काय?
आईला देशमाने.
होय, काय वाटतं?
हां, काय अहो काय नाही, माझ्या ते इतके गुडघे दुखते, शुगर आहे, बी पी, महिन्याला दीड हजार तर पुरतच नाहीत. हजार रुपयाच्या तर गोळ्याच लागतात.
होय, तुम्हाला
दोनशे रुपये फी the- दवाखान्याची, खाली काय राहते तीनशे रुपये. हां, काय काय तर दोघांना नवरा बायकोनी, मालकालाही पगार नाही अजून चालू. मग त्यांनी सहकार्य करा आम्हाला, त्यांना आम्ही त्यांना सहकार्य करू. हां, त्यांनी आम्हाला वाढून द्यावं, त्यांना आम्ही सहकार्य करू, त्यांना निवडून आणू आम्ही.
परत एकदा आणचाल का?
हा, आणू की.
हा, मुख्यमंत्र्यांचं काम कसं वाटतंय?
हा, हं. चांगलं वाटतंय म्हणूनच आम्ही आलो ना इकडं.
बरं, आता या ठिकाणी महेश चिवटे असतील, मंगेश चिवटे असतील, आरोग्य शिबिरं घेतात, म्हणजे सगळे, म्हणजे आता जसं तुम्ही म्हणला की पायाचं ह्याचं त्याचं दुखणं हे आहे.
चला, उभा राहा वाटा नाही मला इथं आता सध्या, उभा राहा वाटा नाही.
बर, त्यांचा कधी लाभ घेताय का नाही?
हां
तर येतं का नाही त्यांचे आरोग्याचे का शिबिर असतात त्यावेळेस?
हा, येतोच की, येतोच ना माहीत असल्या.
होय होय. काय काय नाव?
थारामती.
होय, बर.
हां.
तुम्हाला तुम्हाला किती दीडच हजार रुपये मिळते तर काय आता काय अपेक्षा काय?
हो, तिडच. अपेक्षा आम्हाला पैसे वाढून पाहिजे. नवरा काय आमचा कामधंदा होत नाही, काही नाही, थकून गेलाय. काय कामच नाही तर एक एक दिवस आम्ही तसंच झोपतो. काय करायचं?
जुनं पानं येतंय का सांधायला? ही गुडघं ही ही का ही मगाच्या धरून म्हणते माझं पाय ही लय दुखत्यात, हिने बळच आणलंय मला, झोपलेली होती तर.
चालता येत नाही तरी सुद्धा तुमची व्यथा मांडण्यासाठी इथं आलाय.
आ हा.
बर, आता काय अध्यक्षांनी काय सांगितलं मग? महेश चिवटे आहेत जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे, त्यांनी काय सांगितलं, काय म्हणले, मुख्यमंत्र्यांकडे कळवतो म्हणले का?
हो.
होय.
म्हणले की.
बर, होईल का?
होईन की.
हा, कसं वाटतं मुख्यमंत्री?
चांगले वाटतात, त्यांना आमचा आशीर्वाद आहे. मला मूल बिल काही नाही, एकटीच करते आणि खाते आपलं जाऊ येईन.
पण पण मुख्यमंत्री तुमच्या मुलासारखे आहेत ते म्हणायचं.
हो.
हा. तर करमाळा शहरातील ह्या निराधार महिला आहेत, यांनी यांची मागणी आहे की यांना जे दीड हजार रुपये संजय गांधी निराधार योजनेतून दीड हजार रुपये मिळतात आणि तेही महिन्याला मिळत नाहीत, ते दोन किंवा तीन महिन्याला मिळतात. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने यांची आता मागणी आहे की आम्हाला त्यामध्ये वाढ करून किमान ते तीन हजार रुपये तरी करावे, जेणेकरून औषध गोळी असेल किंवा इतर सर्वच गोष्टींसाठी त्याचा कुठेतरी फायदा होईल. या अशा प्रकारची या ठिकाणी ज्या काही लाडक्या बहिणी असतील किंवा ज्या वयोवृद्ध महिला असतील यांची या निराधार महिलांची या ठिकाणची मागणी आहे. आणि या मागणीचं पत्र घेऊन हे निवेदन घेऊन ते करमाळा आप सोलापूर जिल्हा शिवसेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेश चिवटे यांच्याकडे आलेले आहेत. आणि त्या तशा प्रकारच्या या ठिकाणी हे आपण पाहू शकतो की ह्या महिलांनी या ठिकाणी सह्यांचं निवेदन हे दिलेलं आहे. आता सध्या संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख सध्या महाराष्ट्रामध्ये पसरत आहे, होत आहे, ते मुख्यमंत्री या निराधार महिलांची जी काही अपेक्षा आहे ही अपेक्षा पूर्ण करणार की नाही हे आता येत्या काही दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये कळून येईल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.
आज या सर्व निराधार महिलांनी या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने या ठिकाणी शिवसेना कार्यालयात या ठिकाणी आम्हाला निवेदन दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला दीड हजार रुपये महिन्याला वेतन मिळतं. या महिलांना सांभाळणारं कोणी नाही, या निराधार यांना मुलं नाहीत, काही लोक महिलांना नवऱ्यांनी सोडून दिलेलं आहेत, कुणीही सांभाळत नाही. आणि हे सगळे वय पासष्ट सत्तर वर्षाच्या पुढले असल्यामुळे यांना विविध आजार आहेत, दर महिन्याला त्यांना औषधं गोळ्या घ्याव्या लागतात. ह्या सगळ्या प्राप्त परिस्थितीचा विचार करता त्यांचं दीड हजार रुपयाचं जे मासिक वेतन आहे हे तीन हजार रुपये महिना वेतन करावं ही सगळी मागणी त्यांनी केलेली. आणि ही मागणी आम्ही करमाळा शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातील या निराधार महिलांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांपुढे आम्ही पोच करणार आहोत. आणि या सगळ्या महिलांची भावना अशी आहे की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. आतले लाडकी योजना आणून त्यांनी सगळ्या महिलांना आधार दिलेला आहे. एस टीत या ठिकाणी महिलांना पन्नास टक्के सूट दिलेली आहे, गॅस सिलेंडर दिलेले आहेत, अनेक योजना महिलांसाठी आल्या, मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे. सगळ्या स्त्री वर्गाचा मान सन्मान करत असत असताना मात्र या पासष्ट वर्षापूर्वी ज्या निराधार महिला आहेत या महिलांकडे कुठंतरी दुर्लक्ष होतं असं त्यांची भावना आहे आणि त्यांची दीड हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये महिना वेतन करावे त्यांची मागणी आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवणार आहोत. आणि आम्हाला आशा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देणारे आहेत. या ठिकाणी इतर पक्षांच्या नेते मंडळीसारखं खोटं आश्वासन देणारे नाही आहेत. या मागणीचा ते चांगल्या पद्धतीने विचार करून ह्या महिलांना तीन हजार रुपये महिना वेतन करतील अशी मला आशा आहे.
जे संजय गांधी निराधार योजनेतून त्यांना जे दीड हजार रुपये मासिक वेतन आहे ते महिलांना महिला मिळत महिन्याला मिळत नाही, ते दोन ते तीन महिन्यांना मिळतं, असं त्यांच्या अशा प्रकारे.
दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी भेटते.
याबाबत त्यांच्या जे तक्रारी याची सुद्धा या ठिकाणी आपण ज्या या योजनेसंदर्भात ज्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व अडचणी आपण सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांपुढे मांडू. कारण हा पासष्ट वर्षापूर्वी ज्या निराधार महिला आहेत ह्यांचे प्रश्न तेवढे महत्त्वाचे आहेत आणि ते प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू.